नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर सेलू विधानसभेचे आमदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांना राज्यमंत्रीपद मिळाले, तसेच यांच्याकडे महत्त्वाचे खातेसुद्धा आलेत. याच निमित्ताने जिंतूरचे कार्यकर्त्यांनी जिंतूर शहरात भव्य सत्कार रॅलीचे आयोजन येणाऱ्या पंचवीस डिसेंबर रोजी करण्यात आले आहे. याच्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून भाजपचे महिला तालुका अध्यक्ष मोर्चाचे राठोड मॅडम यांनी खास मुलाखत दिली. सविस्तर बातमी पाहून लाईक, शेअर, कमेंट करा.
नमस्कार, मी सौ संगीताताई बबन जाधव, तालुका अध्यक्ष भाजपा महिला मोर्चा जिंतूर. जिंतूर सेलू तालुक्याच्या कार्यतत्पर आमदार सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांनी जो जिंतूर सेलू तालुक्याचा पाच वर्षाच्या काळात विकास कामे केली, या विकास कामाच्या बळावरती दिदी दुसऱ्यांदा आमदारपदी निव विराजमान झाल्या. भाजप असा एकमेव पक्ष आहे की जो काम करतो त्या कामाची दखल घेतल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आज दिदी राज्यमंत्री म्हणून सुद्धा शपथ घेतली व राज्यमंत्री म्हणून दिदीकडे रात्रीच खातेसुद्धा वाटप करण्यात आली. त्यात सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला बालविकास व बांधकाम, सार्वजनिक बांधकाम अशी महत्त्वाची खातेसुद्धा दिदीकडे सोपवण्यात आली. या राज्यमंत्री म्हणून दिदी नक्कीच परभणी जिल्ह्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. त्या निमित्ताने जिंतूर तालुक्याच्या वतीने भव्य नागरी सत्कार सोहळा दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अण्णाभाऊ साठे चौक ते कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूर येथे ठेवण्यात आलेला आहे. तरी माझ्या सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की त्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे व कार्यक्रमाची शोभा वाढवावी. अभिनंदन दिदी, धन्यवाद देवेंद्र फडणवीस साहेब, धन्यवाद बावनकुळे साहेब.